पनवेल महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेला मोठे बळ मिळाले असून कामोठे, खारघर, कळंबोली आणि पनवेल शहर येथील चार आरोग्य केंद्रांमध्ये लवकरच अत्याधुनिक एक्स-रे यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. यामुळे नागरिकांना आरोग्य केंद्रांमध्ये मोफत एक्स-रे काढता येणार आहे. सरकारच्या टांकसाळ कंपनीच्या सामाजिक सी एस आर निधीतून पनवेल महानगरपालिकेला हे नवे तंत्रज्ञान प्राप्त झाले आहे. कंपनीच्या सी एस आर निधीतून हे अत्याधुनिक एक्स-रे यंत्र खरेदी करण्यात येत आहेत. या संपूर्ण प्रकल्पासाठी एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा खर्च केला जाणार आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी निविदा प्रक्रिया नुकतीच पूर्ण झाली आहे. तांत्रिक अडचणींमुळे यापूर्वी तीन वेळा निविदा प्रक्रिया झाली नव्हती. मात्र चौथ्यांदा पार पडलेल्या निविदा प्रक्रियेत अडोनिस या कंपनीकडून एक्स-रे मशीन खरेदी करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. पुढील काही दिवसात या सर्व केंद्रातील एक्स-रे यंत्रणा सुरू होणार असून त्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने लोकार्पण सोहळा आयोजित केला जाईल. या नवीन एक्स-रे यंत्रणामुळे महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेला मोठी गती मिळणार आहे. विशेषतः कळंबोली, कामोठे, खारघर आणि पनवेल शहर या उपनगरांमध्ये क्षयरोग निदान आणि उपचार प्रक्रियेला मोठा वेग येईल. तसेच फुफ्फुसासंबंधी आणि इतर हाडांच्या विकारासाठी नागरिकांना तात्काळ तपासणीची सुविधा त्यांच्या घराजवळ उपलब्ध होईल. महापालिकेने यापूर्वी क्षयरोग मुक्त पनवेलचे उद्दिष्ट ठेवून दीड महिन्यांपूर्वी व्यापक रुग्ण शोध मोहीम राबवली होती. या मोहिमेत सुमारे पंचेचाळीस हजार संशयित रुग्णांचे एक्स-रे परीक्षण करण्यात आले होते. त्यासाठी खाजगी निदान केंद्रे आणि महापालिकेकडील पोर्टेबल एक्स-रे यंत्रांचा वापर करण्यात आला होता.